AJ Life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता मी जाणार आहोत कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये म्हणजे आपल्या अनिल काकाला आपल्या DJची ऑर्डर आहे. सो नवरात्र सुरू झाली आहेत, आजचा पहिला दिवस आहे. सो DJ जरा जोडायचे आहेत. सो आज आम्ही जातो आहे DJ जोडायला. हे बघा, पप्पू दादा आहे आपल्यासोबत. ही आपली रिक्षा आणि DJ वगैरे आपले गेले टेम्पेने, ते पाठवले आहेत. सो आता तिकडे जाऊन फक्त जोडायचं आहे. आता आम्ही जाऊया रिक्षाने. सो चला भेटूया डायरेक्ट तुम्हाला तिकडे. काका इलो हा? आता गाडीत बसलो काय गेलो?
चावी आहे तर.
अरे गाडीची चावी नाही रिक्षाची.
चावी आहे का
यो मोटर येऊ का?
नाना?
येस.
ए नाना, अरे चावी आहे का बघ गाडीची? खरं टाकलं.
चावी नाही या रिक्षाची.
तू नको आता जाऊ, चल. टीव्हीच्या बाजू कुठे रे, मी घेतलेलं आहे पण त्याला.
हे बघा आमचं कॅली कॅले टाटा.
चालेल.
त्याका बांधलेला तो मागे लागणार होतो, म्हणून जरा बांधून ठेवलं.
ते राज येत नाही, हा, राज येत नाही तू.
तर म्हटलं चला जाऊया आपण. गावली बाबा, खूप वेळान गावली चावी. दुसरी दुसरी गावली चावी. ती काय चावी नाही भेटाक. शेवटी रिक्षा काढल्या ना बाहेर, तर आम्ही बसाय आपले, जाऊया. हे पुढे बसतोय. सो गाईज, आता आम्ही हे बघा पोचलो इथे. आता जरा गाणी आहेत त्यामुळे जरा आवाज कमी येणार. पण हे बघा आपला टेम्पो आहे, त्याच्यात आपले सगळे DJ वगैरे ठेवलेले आहेत आणि आतमध्ये सगळे आहेत. आणि आता जाऊया आतमध्ये आपण. हा बघा पप्पू आता आणि तो आधी तुम्हाला आतमध्ये दाखवतो.
चला मोठा दर्शन घेऊया, चला मोठा देवीचं दर्शन घेऊया, दर्शन घेऊ.
सामान उतरवतो ते बघा. एका कधी काम करताना बघू नसतालाच, पण आज आज काम करता.
ए उतरा उतरा. हा, माझं DJ आहे, मला काम करावं लागणार.
त्यांका जावचा, त्यांका काय हा जरा टेम्पोवाल्यांका.
अरे तो ह्याच्याकडे
हे उतरा लवकर लवकर, कळत नाही तुम्हाला? असे ऑर्डर देणार घेणार तुम्ही. हे आले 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 आले. हे DJचे सर्वसा हे आपले मध्ये जे आहेत ते आपले पराग पाटील, ते बघा तिकडे आहेत.
काय मिळालं?
हा ए चल ए, उतरू घे, चल लवकर लवकर, त्यांका जावचा. ह्यो बघा, ह्यो पण आता नंतर एक 10वी झाल्यानंतर ह्यो DJ operator होऊचो. ह्यो आमचो यश, ह्यो बघा, ह्यो पराग पाटील, ह्यो साहिल
बॅगेत लॅपटॉप आणला, लॅपटॉप
लॅपटॉप नाही, लॅपटॉप रात्री आणायला.
बॅग ह्यो काय रे लॅपटॉप आणलाय तू?
नाही नाही, ऑपरेटर मागवलाय आपण मालवणवरून.
हा साहिल हा आपला चौकेकर आहे, ते तिथून आलाय चौक्यातून.
चौक्यातून
खास ऑपरेटिंग करणार.
हा खास. आणि हा आपला सागर, तो पण, हा तो पण आता इथेच असणार.
को फाउंडर, को फाउंडर.
आता 9 दिवस इथेच आहे सध्या.
हयत लावू वर.
खय लावतास?
वर इकडे.
ए बाबा ए.
हय लावा, हय लावा.
हे बघा उतरवतात, उतरवून दे. आपण काय जमणार नाही आपल्या, ते उतरवतले बरोबर. पप्पा आता पण काम करता पहिल्यांदा बघा कधीतरी व्हिडिओ गावात.
हळूहळू बाबा लेका
<laughs> साहिल तू काय नेलं?
नुसते भाई तो सकाळी
असं नेलं.
राजग्या खंय बघ.
काय म्हणजे हयच ठेव हे धर धर थांब आधी चालू येत नाही.
आधी काढ ना
मध्ये बीप बीप लावा.
सगळ्या सगळ्या लाव ना.
हे धरे
दादा दादा बोलत राहा नको, नाही तर हळद राहशी.
माझं नेम कर. ओके
इले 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 जरा
ओके येऊन दे.
का आता वर उकलूचे एवढं तर लावलं नाही. हा उकल बापा उकल. अरे वा उकललास बा, मागसून धरा. टाकशात आहे.
चढलो चढलो
आणल्या का मला बापान नाही तसं
हात लावता म्हणून लावतो. पाठी
बस.
स्ट्रेट कर, स्ट्रेट कर.
तुमच्याकडे रॉड आहे हा ना यार ही
हा
ट्रेन नाही रे, ट्रेन आणून
काय विचारलं?
काय काय पाहिजे तुला?
ट्रेन घेणार आहे आम्ही
क्रेन पाहिजे.
आता. ट्रेन असा काय बघूची आता दादा येऊ का होया साहिल थांब, चौक्यातून
हे उचल पाहिजे घरा खाली मार.
हा चौक्यावरून आलेले आहे ते.
आलेला माणूस चल
कुठला हे
उकल उकल उकल.
अरे पडतो पुढे पुढे.
तडे सुंदर तडे सुंदर याला. अरे कसे धरता?
फिर फिर काय काय
ते का धरू गावाक नको. काय मेला इज्जत घालवतास काय?
चल चल
पडला
तुमच्याकडनं हुकला.
असे टाकशात रे.
तिकडे पडतो ना.
मेला पियातला मेला
काय काय पेतला?
वर उभं. नाही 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 पेटवायचं.
लावून
काय नाही होत नाही, चलतंय.
अरे असं नाही, चल होतला होतला चल
आता व्हिडिओ टाकू नको पाहिजे.
होतला होतला
काहीतरी टाकलं उगा.
हे पाठी येऊ ना पाठी.
होतला. काय नाही पियतला काय होत नाही, बारीक सारीक असा होत असता.
नाही रे त्याचा काय
कसा
हे खालना दिल्ली
नाही तर काय.
यश तू मनापासून असत का आला?
नाही रे खाली
अरे हे जॉईन कर.
अरे अरे आता बेंड झाला ना म्हणून आता बेंड झाला या खाली बघ.
त्याच्या ना हे
अरे तिथूनच असं आता तसाच होताला
थांब थांब रे, अरे खालसून दिसला माका, मी बोललोय थांब जरा.
खालसून ढकल ढकल राज्य. हा आता बरोबर आहे.
थांब.
वर खाली होतले ते.
हा काही लावू
किती वाजता येईलास रे? 5 वाजता येईलास. आणि आता वाजले किती?
7:30
लाईट गेली होती, लाईट गेली होती त्याच्यावर.
7:30.
7:30.
लाईट गेली.
लाईट पण गेली होती.
लाईट गेली आणि मिक्सर पण धगावलो.
<laughs> आता दुसरं आणलं नी, आता जोडून झाला. आता बघूया आवाज बघा. ऑपरेटर आपलं भारी हा. काही कोणाक लागलो तर कॉन्टॅक्ट करा, नंबर दिलाय डिस्क्रिप्शन मध्ये. यो यो सगळ्या धावपळ करणार यो सगळ्या मेन. याच्यामुळे आज यो स्पीकर या मिक्सर इलो.
कॉडी बिडी येणेच आणल्या.
कॉडी बिडी ह्यांनीच आणलेले आहेत, स्पॉन्सर बाय सागर कदम.
चला बाहेर आहे, चला बाहेर बघूया.
ए सागर,
अरे
तुझ्यामुळे आज हे आम्हाला आज चार हे शब्द ऐकायला येत आहेत गाणी.
गाणी.
हो, तू आज एवढी धावपळ केली, thank you.
होय तर. होय होय.
चला, एवढाच होता. आता आपली टेस्टिंग झाली, बाकीचा राजगो काय तर बघित. आता आम्ही ऐसून डायरेक्ट घराकडे जाऊया, थंय भेटाया.
बोलतात ते.
त्याची तोंड बरा उद्या.
आता शब्द खरा करतो काय.
तोंड ह्याचा कसा झाला मगाशी राजग्याचा?
काय करणार भाई,
अरे पण इतके अपसेट होऊन चालले, अशा गोष्टी होत असतात, बारीक सारीक गोष्टी होतात.
हो.
काय करणार भाई,
तू इकडे बघ.
ऐन वेळी ते झालं. आता
अरे हो, पण असे बारीक गोष्टी होत असतात. आपल्याकडे ऑप्शन होतं ना.
परतूया म्हणतो.
उद्या करूया ना आपण.
तुका मगाशीच त्यांच्यानी सांगितलेल्यानी.
आता हळूहळू उद्या सकाळी मग परत.
चला,
खंय आला,
काय विषय,
खंय जावचा
ते परतूचे
डीजे?
काय यार, मला हे तू मला कंटाळा आलाय.
नाही नाही नाही, आता आता
काय झालं आता बघा.
पावसामुळे आपलं काही काम.
इथे आहे काही हॉस्पिटल आहे आपलं आणि
झूम कर ना जरा सिद्धिविनायक.
दिसता आणि डायरेक्ट लावले ते इथून इकडे आणि जात आहे तिथे आवाज सगळा जातो इकडेच.
हार्ट अटॅकचे पेशंट आहेत, हार्ट अटॅकचे पेशंट आहेत.
आणि हार्ट अटॅकचे पेशंट आहे
सो आपल्याला इकडे आवाज करायचा.
ते आता इकडे फिरवायचे आहेत, त्यासाठी हे सगळं पुन्हा आता काढूचं लागतं.
एवढंच सेट आपण काढू चाललंय जरा.
हो, तर आता या पुन्हा काढता तर ते उकलू कोई.
आमचा ऑपरेटर सकाळी 3 वाजता येईल, दुपारी 3 वाजता येईल, पण त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा.
तो बिचारो दमलो आताच, कंटाळलो.
आताच तो सध्या एक आगमनात नाही इल्लेलो हा ऑर्डर मारून.
तो गेलो बघ.
जा आता, जा जा जा, चल.
झपाटा झपाटा मालवण ते हे कोण कोण को लीडर होते झपाटा मालवणचे. तुमका जर बँच वगैरे हो असलो तर एका कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट मी खाली दिलेलो आहे.
साऊंड सिस्टीमचं दिलंय मी डिस्क्रिप्शन मध्ये.
साऊंड सिस्टमचं पण डिस्क्रिप्शन मध्ये हा, फोन करा.
पुढे झालं
काय करतो तू?
म्हणून पाऊस जाणार ना.
वायरे काढलं,
काढलं ना.
नाही काढू का? माका विचारतो का म्हणजे तू आहे?
हे बघा आधी
काय विचारतो? काय
असंच राहा काय भाऊ फिरवलं नाही हे बघा, आता अकडे केल्याने तर आवाज काय जातो काय माका काय कळत नाही, असे केल्याने. आणि हय नाचाचा
नाही, हॉस्पिटल असल्यामुळे आम्हाला तिकडे हे करावं लागलं.
हे बघा. चला आता ह्यो जोडीत वरती पट्टो लावचा.
तू कसं दिसते आधी सांग.
तू भारी दिसत. <laughs> चल तू आता आपण दुसरी ह्या करू साऊंड सिस्टीम मध्ये.
रागात
चला.
एक या पर्सनल.
काय पर्सनल आहे?
यो बरा.
पर्सनल बिसनल माझ्याकडे काय नाही, मी सगळं टाकतोय.
केस कापूचा म्हणजे तुका ते लय यावं काय म्हणतात.
अरे यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नको, आपण बघूया. लावलंय आता आम्ही घरात जातो. आपला आवाज चेक करायला इथे थांबलाय.
बघूया टेस्टिंग कशी करते.
हो, ते आता लावतोय, चालू करतोय तो. हो, कर, ऐकूया आपण.
ते जोडले पावसामुळे जरा झाकून ठेवलंय.
हा.
बघूया.
चलो आज गो आपलं. चालले हे चालले आम्ही आता बघ, अजून बघतो आणि आम्ही पण जातो. काय हा ते लावतो, तुम्ही जा. हे नको रे, तू माझ्यासोबत थांब, चल. हे गप रे, हे एकटो आहे, थांबा काही जावा रे तुम्ही, जा रे तू, जा जा. तो नाही येता रे, फोनवर बोलतात. जा जा, हा जा. हे गेले पप्पा. आता मी, राजगो, साहिल, तो बारको एक आणि मी. आणि आता राहुल हो. आता बघूया यांचा कधी होता, झाला काय, मग जाऊया.
डिस्क ब्रेक रे.
खयचो ह्यो काय डिक्स हा म्हणला पुढे हा.
तोच म्हणतो पुढे नाही, पाठी.
सायकल बरी आहे.
सायकल अशी ह्या करायची आहे ना.
पुढे करू.
पुढे मागे ही केलंस तू कधी? दाखव बघू करून.
तो नाव काय रे?
कडक झाला.
नाव काय?
हे बेल वाजत ना कशी? काय भारी आहे रे. आणि सीट पण वर करूची हा.
सीट वर करतोय.
मी स्वतः बनवलंय.
काय तू?
हो, ते काय बनवलं? दुसरा कवर लावतो नाही.
दाखव दाखव बघू. बरोबर. होय रे, होय, भारी बनवले रे सीट.
हा.
बनवलं नाही, विकत आणलेलं. ए, विकत आणलंय मी.
ही स्वतः बनवली ना.
हा, मग कापड असता कधी असा असता.
हो. असं असला पण घालून घे ना.
असला हा माझ्याकडे, मी स्वतः लावतो.
मग लावून टाकतो.
किती तर रे?
चौथी यो पण चौथी.
तो?
यो पण चौथी.
तू दुसरी.
खायच्या शाळेत हा?
कलमठ. यो कलमठ आहे, आम्ही दुसरे.
कलमठ म्हणजे ही?
तू खायच्या शाळेत हा?
नंबर एक आमची.
हा, हा. ती.
तुम्ही तू खायच्या शाळेत?
राबा उचले.
खैली?
कलमठात.
नंबर एक आम्ही.
हा.
वन आहे. Number one.
Number 1 आहे तो.
तू इंग्लिश मीडियमला?
नाही मराठी.
सायकल चालूक शिकवशील?
ब्रेक पुढचो ब्रेक.
ह्यो पुढचो आणि ह्यो
होय, वाटतो लागत नाही. मग आता मी छोट होतोय ना दुसरी, तेव्हा पाडवायचे घेऊन घरा कोंडा
हा
स्टंट मारतो तू?
पाडून पाडून डिस्प्ले आता डिस्प्ले बेटिंग काहीतरी खराब झाली ती लावून घेतलं.
स्टंट मारतो?
कधी घेतलं?
लावून घेतलं आता उंच चालेल ना, नवीनच घेतले.
डायरेक्ट नवीन न्यू सायकल.
आमच्या.
वा वा.
खंय जाता? अरे थांबा.
ए थांब रे, असं काय करतो?
हो, गेलो.
हे किती वर्ष झाली? किती असताना घेतलं तू? आता तिसरी आणि चौथी चौथी
ह्यो चौथी तर तरी एवढी छोटी सायकल चालवता चौथीत तर.
ही उंच करू शकता सीट, होय की ना?
मग या एकदम खाली होती, मग काही येत नव्हती ना. मग नंतर नंतर मी दुसरीत गेल्यावर पप्पाने वरती करून दिले.
हा
दाखव अजून वरती कर. अजून वरती पाईप एवढं खोला फक्त.
मग सपतलो काय रे?
हा
पाईप सपतलो मग जास्त वर केल्या.
अरे एवढा ना, एवढा वर.
अरे तो एवढा असताना एवढा होता, आता तो एवढं वाढवलंय म्हणजे हयसून एवढं गेलो की ना, मग आता एवढंच राहिलो,
ह्यो त्यांका उगाच काय हो सांगता.
मग तो भारी येता सगळा तिकडा.
मग सपतलो. हम्म.
तू माझ्यापेक्षा वाईट शाळेत <laughs> एवढो आहे मी, एवढो आहे.
<laughs> हे तो काय बोलता,
<laughs> माहीत आहे याचा.
काय बोललो?
ज्योतीच्या पाठी फिरत असता.
आहे याची भूमी भूमी माझा कोणच नाही.
काय म्हणतो?
ये ये ये.
ए नको ए, ए नको ए.
कटकट जबरदस्त पॉइंट भेटलो.
अरे काय रे बाबा, आजकालचे पोरं. आणि आम्ही तेव्हा एवढे होतो तेव्हा बाबा आता गप अभ्यासच माहिती आमका.
कडक बोललो रे.
बस झाला, बस झाला, चला.
मेन शॉट गावलो, मेन शॉट जो होय होतो तो.
कोणा
कुठे सांगते स्काय शॉट लावतोय बघ कसो
जाऊन दे आता, चल. कोणी नाही का,
अरे एडिट करू होया, ह्यो फुल एडिट करू होया.
तो लावतो ना असं.
कोणी नाही रे ऐका का, जाऊन दे,
झाला ना
जाऊन दे रे.
काय आला रे बाकी काल यो काही घालत
ए हे यो यो एका बघता कोणा कोणाक रे?
ज्योती.
भूमी.
ज्योती. ह्यो ज्योती, ह्यो ज्योती आणि तो भूमी.
अरे नाही होता झाल्या.
मोठा की छोटा नक्की?
मी जातोय रे बाबा.
तो भूमी ना,
काय काय येडे चाळे द्यायचे.
होय ना?
तू नव्हता काय रे?
बघू नको काय.
नव्हता काय?
सो गाईज, आता आम्ही चेकिंग वगैरे करून झालं, आता आम्ही जातो. तर रिक्षा काढतोय, वादळ वगैरे आहे आणि गाडी काढता. आता इथून डायरेक्ट जाऊया घरात. आणि व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. सो आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. आणि काय ऑर्डर वगैरे असतात तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. आपलो राजगाव भारी वाजवता DJ. DJ कसे वाजवीत तो तुमका मी येईन कधीतरी हय नवरात्रीत, तेव्हा मग दाखवीन. सो आता फक्त काय चेकिंग वगैरे केलं, बस आता जाऊया घरात. सो चला, टाटा.